नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील किंवा नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने विशेषतः पंढरपूरच्या राजकारणामध्ये अनेक घडामोडी येणाऱ्या काळात घडतीलच. तत्पूर्वी गेल्या काही दिवसांपूर्वी स्वर्गीय राजाबापू पाटील यांच्या पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन केले गेलं होतं आणि या कार्यक्रमाला आमदार अभिजित पाटील यांच्या सर्व विरोधक त्या ठिकाणी एकवटलं होतं, अगदी प्रशांत परिचारक यांच्यासह. खरं तर परिचारक यांच्या मनामध्ये कदाचित परिचारक यांच्या मनामध्ये आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दामध्ये जे आपल्याला मिळवता आलं नाही ते काही अल्पावधीतच आमदार अभिजित पाटील यांनी करून दाखवलं. याचा तर राग नाही ना, असं सर्वसामान्य लोकांमध्ये चर्चा होत असल्याचं बोललं जात आहे. भगीरथ भालके यांना आमंत्रित करूनही ते या कार्यक्रमाला अनुपस्थित राहिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. मात्र यावर भगीरथ भालके यांनी देखील उपस्थित न राहिल्याने देखील त्यांनी कारण सांगितलं गेलं. आमदार अभिजित पाटील हे भगीरथ भालके किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनाला ठेस लागल असं कोणतेही चुकीचं वक्तव्य करताना सध्या तरी दिसून येत नाही. एकंदरीत कुठेतरी अभिजित पाटील हे भालके यांना सोबत घेण्यासाठी दोन पावलं पाठीमागे टाकत आहेत का? आमदार अभिजित पाटील यांनी भगीरथ भालके यांच्या पुढे मदतीचा हात केला तर याला भगीरथ भालके कितपत साथ देतील का? अभिजित पाटलांमुळे भगीरथ भालके यांचं राजकीय बॅकफूटवर आलं होय का? भगीरथ भालके सोबत असतील तरच आमदार अभिजित पाटील यांचा पंढरपूर नगरपालिकेत निभाव लागणार का? असं एक नाही तर अनेक प्रश्न समोर उभे राहतात. खरं तर आजही केवळ स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या आदरापोटी तसेच त्यांनी केलेल्या कार्यामुळे शेवटच्या श्वासापर्यंत भालके यांची सामान्य जनतेसोबत असलेली नाळ आजही तुटू शकत नाही. त्यामुळे भगीरथ भालके हे आगामी निवडणुकीच्या भूमिकेत किंगमेकर ठरणार का? तसं पाहिलं तर मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार भालके व परिचारक दोघेही एकत्र येऊन पंढरपूर नगरपालिका निवडणूक लढवणार असं खात्रीलायक वृत्त मिळालं आहे. एवढंच काय तर परिचारक आणि भालके यांच्यामध्ये 2 ते 3 वेळा यांच्यामध्ये गुप्त बैठकाही देखील झाल्याचं सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. यामध्ये झालं असं तर कोणाचा फायदा आणि कोणाचा तोटा होणार हे मात्र पंढरपूर शहरातील लोकांना हे नक्कीच कळणार. यापूर्वी देखील मंगळवेढ्याच्या संत दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत परिचारक व भालके एकत्र येऊन निवडणूक लढवली असल्याचं पाहावयास मिळालं.
कदाचित जर भगीरथ भालके व प्रशांत परिचारक यांनी एकत्र येऊन निवडणूक येऊन नगरपालिका निवडणूक लढवल्या तर काही ठिकाणी भावाभावांमध्ये देखील उमेदवार म्हणून लढत होण्याची शक्यता आहेच. दुसरं असं की एका वार्डमध्ये परिचारक आणि भालके यांचे दोन उमेदवार असतील तर दोघेही एकमेकांच्या विरोधात लढा आणि जो कोणी उमेदवार पडेल त्याला नगरपालिकेमध्ये आम्ही क्रॉप्ट घेऊ, असं देखील काहीसा प्रकार म्हणजे राजकारणातील सर्व डावपेच ओळखणारे परिचारक यांची ही भूमिका कदाचित असू शकेल. तसेच मिळालेल्या माहितीनुसार 7 ते 8 लोकांना असा शब्द देखील दिल्याचं देखील माहिती मिळत आहे. मग प्रश्न असा पडतो की आमदार समाधान आवताडे यांचं पंढरपूर नगरपालिकेत काय भूमिका घेणार? खरं तर विधानसभेच्या वेळी पंढरपूर नगरपालिकेच्या क्षेत्रातील आजी माजी नगरसेवकांनी देखील आवताडे यांना पाठिंबा दिला होता. मग यावर शांत बसतील ते आवताडे कसले? पाहूया नेमक्या पंढरपूर नगरपालिकेविषयी आगामी काळात काय काय घडामोडी घडणार ते. तोपर्यंत पाहत रहा. कॅमेरामॅन अक्षय व्यवहारेसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.